तर देशभरात आज मतमोजणीला सुरुवात होणार आहे. देशभरात सर्व उमेदवारांच्या मनात धाकधूक सुरू झालेली आहे. मतपेटी मतपेटी फुटणार आहे आणि आज निकाल अवघ्या काही तासातच लागायला सुरुवात होणार आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल सर्वात वेगवान आणि अचूक निकाल फक्त तुम्हाला जय महाराष्ट्रावर बघता येणार आहे. सर्वात वेगवान आणि अचूक निकाल फक्त तुम्हाला जय महाराष्ट्रावर बघता येणार आहे. देशात निकालाची पेटी फुटणार आहे. आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सर्व मतदारसंघ जिकडे जिकडे मतमोजणी आज होणार आहे त्या सर्व ठिकाणी आमचे प्रतिनिधी स्वतः उपस्थित आहेत. तिथली एकूण एक अपडेट, तिथली सर्वात वेगवान अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आज जय महाराष्ट्र करणार आहे. देशात निकालाची पेटी फुटणार आहे. सर्व मतदारसंघांमध्ये ज्या ज्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे त्या सर्व मतमोजणीवर जय महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रतिनिधीचं लक्ष असणार आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रतिनिधी उपस्थित आहे आणि सर्वात वेगवान आणि सर्वात अचूक निकाल प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची मोठी जबाबदारी आज जय महाराष्ट्राने घेतलेली आहे. देशामध्ये सर्व लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतमोजणीची तयारी सुरू झालेली आहे. अवघ्या काही तासातच आपल्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल आणि सर्वात वेगवान आणि अचूक निकाल आपल्याला जय महाराष्ट्रावर बघायला मिळणार आहे. देशभरामध्ये पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी पाचशे बेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये.